ही ज्येष्ठ गौराईंची कथा मनपूर्वक काळजीपूर्वक श्रवण करा. ही कथा श्रवण केल्याने आयुष्यातील 18 विश्व दारिद्र्य नाहीसे होते. घरातील मुलबाळ सुखी राहतात. घरामध्ये वैभव ऐश्वर येते. स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभते. ही कथा फक्त श्रवण केल्याने याचे खूप मोठे फळ आपल्याला मिळते. तर ही कथा शेवटपर्यंत नक्कीच ऐका. अटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढं एके दिवशी काय झालं तर भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौराई आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या. घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली. आईला सांगितलं, आई आई, आपल्या घरी गौर आण ना. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घाटाचा नैवेद्य तिला दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर यातलं काहीच नाही. तुम्ही तुमच्या वडिलांजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे मी गौर आणीन. मुलं तिथून उठली, वडिलांकडे गेली आणि वडिलांना म्हणू लागली, बाबा बाबा, बाजारात जा, घावन घटल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौर आणीन. वडिलांनी घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात त्या वडिलांच्या फार मोठं दुःख झालं. सोन्यासारखी आपली मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरविता आपल्याला येत नाही. गरिबी पुढे काहीही उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला, देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला, तितक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं स्वतःची हकीकत सांगितली. म्हातारीनं तिचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी त्याला सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि अंबिलाकरिता कण्या पाहू लागली. तो मडकं आपलं कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोट भरून खाल्ली. सगळीजण आनंदानं निजली. सकाळ झाली तशी म्हातारीन ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला, मला नाहू घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घाटाला देवाला फुकर नाही काही म्हणू नको, रडगाणं काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला, बायकोला हाक मारली. अगं अगं, ऐकलंस का? आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलाबाळांसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीन मग ब्राह्मणाला हाक मारू लागली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी नकोस करू. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणांना तसं केलं. गाई म्हशींना हाक मारल्या, त्या धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला आता पोस्ती कर मला. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आहे. आता तुम्हाला पोस्ती कसे करू? तुम्ही गेलात तर म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी आजी म्हणाली, तू काही घाबरू नको, माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौर म्हणतात ती मीच आहे, मला आज पोस्ती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढव असा काही उपाय सांग. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईल ती साऱ्या घरभर टाक, हंड्याभर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोट्यात टाक. असं केल्यास म्हणजे कधी कमी पडणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घरी आणावे, ऊन पाण्यात धुवावे, ज्येष्ठ गौर व कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णीची ओटी भरावी, जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही 60 उतराची कहाणी पाचा उतरी देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सफू संपूर्ण होत आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. सोबतच ओम गणेशाय नमः व गौराई माता असे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार, धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. पाकडे व स्वामींकडे अशी प्रार्थना करते की सदैव सर्वांना सुखी ठेव, आनंदी ठेव, त्यांच्या घरामध्ये मुलं बाळ सुखी आनंदात राहू देत. श्री स्वामी समर्थ.